नमस्कार, आज चार जुलै आणि आपण बघूया जुलै महिन्यातील संपूर्ण महिन्यामध्ये पाऊस कसा राहील या संदर्भाची माहिती. त्यासोबतच कोणत्या तारखेपासून पावसाचा जोर वाढेल आणि कुठे मुसळधार पावसाची शक्यता असेल आणि आपण जो जून महिन्याचा अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे कुठे कशा स्वरूपाचा पाऊस झाला याचा देखील आपण फॉलोअप घेणार आहोत. सुरुवातीला आपण जून मै जुलै महिन्यातील पावसाची स्थिती जर बघितली तर देशाच्या बहुतांश विभागामध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडील भारतामध्ये देखील कर्नाटकच्या आसपास चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये देखील सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीपर्यंत सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा काही विभाग आणि नंदुरबारपर्यंत सरासरीपेक्षा अधिक पाऊस आणि मराठवाड्याच्या देखील धाराशिव, लातूर, नांदेडपर्यंत चांगल्यापैकी पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. बाकी विदर्भामध्ये देखील चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे, सरासरीपेक्षा अधिक पाऊस होऊ शकतो. तर यवतमाळ, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि बुलढाण्याचा काही विभाग आणि अमरावती या ठिकाणी जे असेल तर सरासरीच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी मॉडेलनुसार हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर जर आपण मान्सूनची स्थिती बघितली तर आता मान्सून संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि ही जी परिस्थिती आहे किंवा याचा जो अंदाज आहे तर आपण पंचवीस एप्रिलला दिलेला होता की जूनच्या शेवटी शेवटी मान्सून रिदममध्ये येईल आणि त्याप्रमाणे उत्तरेकडील महाराष्ट्र आणि विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये मान्सून पोहोचलेला नव्हता आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा देखील महाराष्ट्राचा संपूर्ण विभाग कव्हर करून देशाचे देखील संपूर्ण विभागामध्ये मान्सून या ठिकाणी पोहोचला आणि हा जो दिलेला अंदाज आहे या ठिकाणी अचूक ठरलेला आहे. त्यानंतर जर आपण येणाऱ्या दिवसामधील पावसाची परिस्थिती जर बघितली तर जो किनारपट्टीच्या आसपास देखील एक मान्सूनची ट्रप सक्रिय होत असते, कमी दाबाचा पट्टा, तो आता मागील दोन दिवसामध्ये या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे जो मान्सूनचा आस असलेला पट्टा आहे तर तो अशा प्रकारे आहे आणि तो काहीसा उत्तरेकडे असल्यामुळे आपल्याकडे फारसा या ठिकाणी पाऊस आता सध्या होत नाही आहे. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये हवेची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरमध्ये उद्यापासून तयार होण्याचा अंदाज आहे आणि ही जी हवेची चक्राकार स्थिती असेल तर पाच जुलैनंतर हळूहळू उत्तर पश्चिम दिशेला सरकण्याची शक्यता आहे आणि मध्य प्रदेशच्या आसपास ही येईल. यासोबतच हा जो आस मान्सूनचा आस असलेला पट्टा असेल हा देखील काहीसा खाली येण्याचा अंदाज आहे. इथे जरी नाही आला तरी थोडाफार मध्य प्रदेशच्या उत्तरवर्ती विभागापर्यंत खाली सरकेल आणि ज्यामुळे असेल तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. आपण जर बघितलं येणाऱ्या दिवसामधील पावसाची परिस्थिती, त्यापूर्वी आपण आपलाच जून महिन्यातील फॉलोअप घेऊ. तर तीन तारखेच्या आसपास काहीसा पावसाची जी शक्यता होती तीन ते आठ जुलै तो पाऊस अकरा तारखेपर्यंत चालला. त्यानंतर देखील काहीसा पाऊस झाला आणि दक्षिणेकडील विभागामध्ये ज्याप्रमाणे अंदाज होता त्याप्रमाणे या ठिकाणी धाराशिवपर्यंत चांगल्यापैकी पाऊस झालेला आहे आणि बाकी विभागामध्ये कमी पावसाचा अंदाज होता, परंतु या ठिकाणी आपण दिलेल्या अंदाजापेक्षा अधिकचा पाऊस मराठवाड्यामध्ये देखील नोंदी झालेल्या आहेत. ऐंशी मिलीमीटरपर्यंत परभणीमध्ये नोंद आहे. बाकी ठिकाणी देखील छत्रपती संभाजीनगर जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस, म्हणजे आपल्या अंदाजापेक्षा अधिक पाऊस झाला. परंतु दिलेल्या अंदाजाप्रमाणे पाऊस देखील या ठिकाणी झाला, म्हणजे या ठिकाणी त्याप्रमाणे अंदाज देखील आलेला आहे, परंतु अतिरिक्त पाऊस देखील झालेला आहे. ही देखील थोडीशी काहीशी शंकेची या ठिकाणी बाब होती. आणि त्यानंतर बाकी जून महिन्यातील शेवटच्या आठवड्यामध्ये मान्सून रिदम धरेल तर मान्सूनने रिदम धरली, परंतु पाऊस वाढण्याचा जो अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढला नाही. विदर्भामध्ये चांगल्यापैकी पाऊस झाला. त्यानंतर मराठवाड्याच्या देखील काही विभागामध्ये चांगल्यापैकी पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगरचा देखील दक्षिणेकडील विभाग, काहीसा उत्तरेकडील विभाग, त्यानंतर धुळे, जळगाव या संपूर्ण ठिकाणी जो पाऊस असेल तर बऱ्यापैकी आपल्याला लातूरपर्यंत, बीडच्या देखील काही विभागामध्ये बऱ्यापैकी बघायला मिळालेला आहे. म्हणजे दिलेल्या अंदाजाप्रमाणे अंदाज चुकला असाही म्हणता येणार नाही काही, कारण की त्याप्रमाणे पाऊस देखील झाला आणि बरोबर आला म्हटलं तर मधला जो विभाग आहे या ठिकाणी देखील पाऊस त्या कालखंडामध्ये झालेला नाही. म्हणजेच या ठिकाणी पन्नास टक्के जो अंदाज असेल तर तो बरोबर आलेला आहे आणि पन्नास टक्के अंदाज या ठिकाणी चुकलेला आहे. अशा प्रकारची जून महिन्याची स्थिती राहिलेली आहे. आणि आता येणाऱ्या दिवसामधील पावसाची परिस्थिती जर आपण बघितली तर येणाऱ्या चार आजपासून चार पाचपर्यंत काहीसा थोड्याफार भागासाठी पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार नाही. मराठवाडा किंवा विदर्भामध्ये या ठिकाणी पाऊस होईल, खास करून उत्तरेकडील विभागामध्ये चार आणि पाच तारखेला अंदाज असेल. सात तारखेला हळूहळू पाऊस वाढण्यास या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि जो दक्षिणेकडील असेल विदर्भ किंवा मराठवाड्याच्या आसपास पाऊस वाढेल आणि सात आणि आठ तारखेला किंवा नऊ तारखेला या सात आठ नऊ तारखेमध्ये चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला मराठवाड्यामध्ये देखील आणि सोलापूरमध्ये देखील असणार आहे. धाराशिव, लातूर, बीड, नांदेड त्यासोबतच पश्चिम विदर्भामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता, दक्षिणेकडील विदर्भामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता या दरम्यान असणार आहे. खास करून धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पश्चिम विदर्भ, उत्तरेकडील महाराष्ट्र या ठिकाणी देखील जळगावपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. मराठवाड्याच्या इतर विभागामध्ये देखील मुसळधार पावसाच्या नोंदी होतील, परंतु हा जो सात आठ नऊ तारखेला पाऊस पडणार आहे तर हा सार्वत्रिक मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता मराठवाड्यामध्ये कमी आहे, परंतु देखील तरी देखील हा मुसळधार पाऊस पडेल. आणि त्यानंतर पावसाचा जो जोर असेल तर तो कमी असणार आहे. मध्य महाराष्ट्राच्या अहमदनगर, नाशिकचा पूर्वेकडील विभाग, सातारा, सांगली, सोलापूर इथपर्यंत हा काहीसा जोर कमी असेल. म्हणजेच जो अहमदनगरचा काहीसा पूर्वेकडील विभाग आहे या ठिकाणी पावसाची शक्यता असेल. अशा प्रकारे नाशिकच्या पूर्व विभागापर्यंत आणि मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळेल. हा जो मधला पूर्ण संपूर्ण बेल्ट आहे या ठिकाणी पावसाची शक्यता किंवा व्याप्ती किंवा तीव्रता काहीशी कमीच राहण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर पुन्हा नऊ दहा तारखेनंतर पुन्हा पाऊस कमी होणार आहे. हा दोन तीन दिवसासाठी पाऊस असेल, कारण की जी चक्राकार स्थिती असेल ती पुन्हा दिल्लीकडे, उत्तर प्रदेशकडे जाईल आणि मान्सूनचा असा असलेला पट्टा देखील उत्तरेकडे निघून जाईल आणि महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल.
तर त्याप्रमाणे आपलं जे नियोजन असेल त्या ठिकाणी आपले शेतकरी बांधवांनी या ठिकाणी करायला पाहिजे. आपण तसे हवामानाचे अंदाज बंदच ठेवणार आहोत, परंतु शेतकऱ्यांना आता हा अंदाज दिलेला आहे. बंद ठेवण्याचं कारण म्हणजे आपण जो अंदाज दिलेला होता, आपले इतके कष्ट होते, त्या अपेक्षेप्रमाणे मला पाऊस मिळालेला नाही. अंदाज काही शंभर टक्के आपल्याला चुकलेला नाही. पाच एप्रिल आपण ही तारीख सॉरी पाच जुलै आपण ही तारीख दिलेली होती पंचवीस एप्रिल रोजी आणि पाच जुलैच्या आसपास पाऊस वाढेल हा अंदाज दिलेला होता. तो देखील आता अंदाज येणाऱ्या दिवसामध्ये बरोबर ठरणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. त्यानंतर आपण मॉडेलनुसार पुढील एक महिन्याचा अंदाज जर बघितलं, पाच जुलै ते अकरा जुलै विदर्भाच्या काही विभागामध्ये, खास करून पूर्वेकडील विभागामध्ये या ठिकाणी पावसाची बऱ्यापैकी शक्यता आहे. चांगल्यापैकी पाऊस होईल. मराठवाड्याच्या देखील संलग्न विभागामध्ये, विदर्भाचा जो संलग्न विभाग आहे मराठवाड्याचा, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीच्या आसपास देखील पाऊस होईल, परंतु बाकी अंतर्गत विभागामध्ये मोठ्या पावसाची या ठिकाणी या मॉडेलनुसार तरी शक्यता नाही. त्यानंतर बारा जुलै ते अठरा जुलैपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तो तर तो देखील या ठिकाणी विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये किंवा दक्षिणेकडील विदर्भ विदर्भामध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी मराठवाड्याची मराठवाड्यामध्ये या ठिकाणी कमीच पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीच्या आसपास चांगला पाऊस होईल. त्यानंतर एकोणावीस जुलै ते पंचवीस जुलै दरम्यान जर बघितलं तर देशाच्या आणि महाराष्ट्राच्या देखील बहुतेक विभागामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये देखील चांगला पाऊस होईल, विदर्भामध्ये देखील चांगल्या पावसाचा अंदाज आहे आणि किनारपट्टीच्या आसपास देखील चांगला पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. या व्यतिरिक्त सव्वीस जुलै ते एक ऑगस्टपर्यंत जर आपण अंदाज बघितला तर पुन्हा मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या आसपास पाऊस कमी होताना बघायला मिळत आहे. तर पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी काहीसा पाऊस आहे. बाकी ठिकाणी देखील देशाच्या इतर विभागामध्ये पाऊस असल्यामुळे महाराष्ट्राकडे काहीसा पाऊस या ठिकाणी कमी होताना बघायला मिळत आहे. त्यानंतर हाच पाऊस आपण सरासरीमध्ये जर बघितला, पाच जुलै ते अकरा जुलै दरम्यान उत्तरेकडील जो भारताचा विभाग आहे, दिल्ली किंवा राजस्थान, मध्य प्रदेश या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचं कारण की या ठिकाणची जी चक्राकार स्थिती असेल ती उत्तर पश्चिम दिशेला सरकून दिल्लीच्या आसपास या ठिकाणी राहील आणि त्यामुळे या ठिकाणी चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त देशाच्या बहुतांश विभागामध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज, बारा ते अठरा जुलै सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आणि एकोणीस ते पंचवीस जुलै दरम्यान तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशच्या आसपास खूप मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. देशाच्या इतर विभागामध्ये कमीच पावसाचा अंदाज. सव्वीस जुलै ते एक ऑगस्ट एक ऑगस्ट दरम्यान देखील महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील राज्य, उत्तरेकडे आणि पश्चिमेकडे सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मध्य प्रदेश आणि उत्तरेकडील जे राज्य आहेत या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या ठोस मोठ्या पावसाची किंवा कमी पावसाचा अंदाज नाही. एकंदरीत संपूर्ण जो हा पाच जुलै ते एक ऑगस्ट दरम्यानचा अंदाज आहे. खूप मोठ्या पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये नाही. तर अशा प्रकारचा संपूर्ण जुलै महिन्याचा अंदाज होता. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.